Saam TV आताची सगळ्यात मोठी बातमी आपण पाहतोय. आदित्य ठाकरे पंकजा मुंडेंच्या भेटीला दाखल झाले आहेत. आताची मोठी बातमी आपण पाहतोय की ठाकरे सेनेचे नेते आदित्य ठाकरे हे भाजपच्या नेत्या पंकजा मुंडेंच्या भेटीला दाखल झालेत आणि भेटीचं कारण अद्यापही अस्पष्ट आहे. मात्र या भेटीमुळे राजकीय चर्चांना उधाण आलंय. आपले प्रतिनिधी गिरीश कांबळे आपल्यासोबत जोडले गेलेत. गिरीश, आपण पाहतोय भाजप आणि ठाकरे सेनेच्या भेटीगाठी वाढतायत आणि त्यात अजून एक भेट होतीये, नेमकं काय कारण आहे?
कॉमस्कोर नुसार आता esakal.com आहे देशातील नंबर 1 ची marathi news वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी esakal.com ला नक्की भेट द्या.
विधानसभेचं अधिवेशन सुरू आहे आणि यात ठाकरे गट आणि भाजप नेत्यांच्या भेटीगाठी वाढतात. आज आदित्य ठाकरे आहेत ते पर्यावरण मंत्री पंकजा मुंडे यांच्या भेटीसाठी गेलेले आहेत. हा विषय अद्याप समजला नसला तरी पर्यावरण विषयी संबंधित ही भेट असल्याचं देखील कळतं आहे. मुंबईतील वाढतं प्रदूषण, काही आदित्य ठाकरे पर्यावरण मंत्री होते, पर्यटन मंत्री होते, त्यामुळे त्यांनी जे काही निर्णय घेतले होते त्यानंतर जेव्हा काही निर्णयांमध्ये देखील बदल करण्यात आलेला होता, शिंदे गटाचं सरकार आलं होतं, एकनाथ शिंदे मुख्यमंत्री होते त्यावेळी, त्यामुळे आता पुन्हा एकदा नव्याने मंत्री झाल्यानंतर पंकजा मुंडे यांची भेट घेण्यासाठी आदित्य ठाकरे पोहोचलेले आहेत. ही राजकीय भेट देखील बोलली जाते, याशिवाय पर्यावरण विषयी देखील ही भेट असल्याचं बोललं जात आहे. मागील काही दिवसांपासून भाजप नेत्यांच्या आणि ठाकरे गटाच्या नेत्यांच्या भेटीगाठी आहेत ते वाढत चालल्या आहेत. उद्धव ठाकरे देखील फडणवीसांसोबत भेटीगाठी घेत आहेत. मुख्यमंत्र्यांच्या 2 ते 3 वेळा भेटी घेतलेल्या आहेत आदित्य ठाकरे यांनी. त्यामुळे या कुठेतरी अत्यंत जवळीक वाढत चालले का हे देखील पाहावं लागेल, कारण मागील 2.5 वर्षात आपण पाहिलं तर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे असताना एवढ्या भेटीगाठी या होत नव्हत्या. मात्र आता नव्याने सरकार आल्यानंतर देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री झाल्यानंतर या भेटीगाठी.
नक्कीच एकाएकीच हे जे ठाकरे सेना आणि भाजपच्या भेटीगाठी वाढल्या आहेत त्यामुळे सगळ्यांच्या भुवया उंचावल्या आहेत. आता या भेटीचं कारण पाहावं लागेल, यातून काही निष्पन्न होतं पाहावं लागेल. धन्यवाद गिरीश, अगदी सविस्तर अपडेट दिलीत आपण.